शहापूरमध्ये सापडलेल्या तिन्ही मृतदेहांची ओळख पटलेली आहे. तिन्ही मृत तरुण मुंबईचे रहिवासी असल्याचं कळतंय. त्र्यंबकेश्वरला जाताना त्यांच्या कारचा अपघात झाला. पाच दिवसांपूर्वी अपघात झाल्यानं मृतदेह गाडीतच कुजलेत आणि या मृतदेहांची आता ओळख पटलेली आहे.
लहान पोरं पण वाटतंय.
तर तिन्ही मृत तरुण हे मुंबईचे रहिवासी असल्याचं कळतंय. हे तीनही तरुण त्र्यंबकेश्वरला आपल्या कारनं जात होते, मात्र त्यांच्या कारला अपघात झाला आणि या अपघातानंतर पाच दिवस त्यांचे मृतदेह कारमध्येच होते आणि त्यामुळे त्यांचे मृतदेह गाडीतच कुजले आणि त्याच कुजलेल्या अवस्थेमध्ये हे मृतदेह सापडले होते आणि आता अखेर या मृतदेहांची ओळख पटलेली आहे. तर या तिन्ही मृतदेहांची आता ओळख पटलेली आहे. हे तीनही मृत तरुण मुंबईचे रहिवासी असल्याची माहिती मिळतेय. मुंबईहून त्र्यंबकेश्वरला जात असताना त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना घडली आहे.
Zee चोवीस तास.